नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रांगोळी शुभम सादळे खून प्रकरणातील संशयित आरोपी अद्याप पसारच. रांगोळी येथे शुक्रवारी रात्री झालेल्या युवकाच्या निघृण खून प्रकरणातील संशयित आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. गेल्या 2 दिवसांपासून शिवाजीनगर पोलीस ठाण्याची विशेष पथके कर्नाटक राज्यात तळ ठोकून तीन आरोपींचा शोध घेत आहे. मात्र संशयित आरोपींचे मोबाईल बंद असून ते सतत ठिकाणे बदलत असल्याने तपासात अडथळे येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. शुभम सादळे वय 27 यांच्या खून प्रकरणी दर्शन महेश कांबळे, सागर सुनील माने व त्यांचा एक अनोळखी साथीदार यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर लगेचच आरोपी राज्याबाहेर पसार झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार कर्नाटकातील संभाव्य ठिकाणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथक, शहापूर पोलीस ठाण्याचे पथक तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेची स्वतंत्र पथके रवाना करण्यात आली आहेत.